नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. खाते वाटपानंतर बहुसंख्य मंत्री आपापल्या मतदारसंघात ठिकठिकाणी जंगी स्वागत. मंत्रालये जाहीर झाल्यानंतर आता पालकमंत्री पदांकडे नजरा. फडणवीसांच्या परवानगीनंतरच मंत्र्यांना खाजगी सचिव आणि स्टाफ नेमता येणार. वादग्रस्त अधिकाऱ्यांच्या नेमणुका रोखण्यासाठी प्रयत्न. देवेंद्र फडणवीस, शिंदे आणि पवार यांचा ड्रीम प्रोजेक्ट पूर्ण करणार. मराठवाड्याचा पाणी प्रश्नही मिटवणार. पाणी पुरवठा मंत्री मिळाल्यानंतर गुलाबराव पाटलांची प्रतिक्रिया. माणिकराव कोकाटेंच्या स्वागत बॅनरवरून छगन भुजबळ यांचा फोटो गायब. मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच नाशिकमध्ये भुजबळांना लगावला टोला. शिक्षण मंत्री आता ग्रामीण भागातील शाळेतही दिसणार. गरीब पाल्याला चांगले आणि उत्तम शिक्षण देण्याचे उद्दिष्ट, मंत्री दादा भुसे यांची प्रतिक्रिया. धमकी देणाऱ्या पवनचक्की ठेकेदाराच्या गुंडांवर कारवाई होणार. तुळजापूरमधील शेतकरी कुटुंबियांचे आंदोलन मागे. आणि पंतप्रधान मोदींना मिळाला कुवेतचा सर्वोच्च सन्मान. Order of Mubarak Al Kabeer प्राप्त करणारे ते पहिले भारतीय पंतप्रधान. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड तालुक्यातील चराठा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ट्रेनी शिक्षिकेची निवड प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने शासनाचे नियम डावलून करण्यात आली आहे. संबंधित प्रकरणात गट शिक्षण अधिकारी यांनी लेखी आदेश देऊनही नियुक्ती न दिल्याने श्रीमती पिंगळे निकिता बाळू यांचे नातेवाईक आणि सहकारी यांनी काल शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी जिल्हा परिषद शाळेच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले होते. शिक्षणाधिकारी यांनी संबंधित आंदोलन प्रकरणी गट शिक्षण अधिकारी बीड यांना लेखी आदेश देऊनही दुपारपर्यंत कोणीही आंदोलनाची दखल घेतली नाही. आंदोलनकर्ते यांच्या विनंतीवरून सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन भगवान फुलारी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांच्याशी फोनवरून संवाद साधल्यानंतर विस्तार अधिकारी उत्तमराव पवार यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन संपूर्ण चौकशी करून मंगळवारपर्यंत अहवाल देण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले.
माझं नाव पिंगळे निकिता बाळू.
काय नेमकी अडचण आहे?
सर, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत चरा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चराठा या ठिकाणी अर्ज घेऊन आले होते. दिनांक चोवीस तारखेला मी सकाळी दहा वाजता शाळेत आले असता मॅडम शाळेवरती हजर नव्हत्या. त्यानंतर आम्ही बारा एकच्या दरम्यान त्यांना फोन करून आमचा फॉर्म स्वीकारा असा आम्ही त्यांना फोन केला. तर मॅडमचं म्हणणं आलं, तुम्ही सोमवारी शाळेवरती या, आम्ही तुम्हाला सोमवारी तुमचा फॉर्म स्वीकारू. आणि सोमवारी आम्ही शाळेत आलेलो असताना मॅडमनी म्हणाले की आम्ही शनिवारीच जागा फिक्स केली किंवा आदेश दिलाय असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आम्ही बी ओ साहेबांकडे याची तक्रार केली होती. तर बी ओ साहेबांकडे तक्रार केली असता त्यांनी आम्हाला यावरती समिती नेमून एकोणतीस तारखेला की तुमचं निवड केली आहे, शैक्षणिक पात्रतेनुसार तुमची निवड केलेली आहे, यानुसार आम्हाला त्यांनी आदेश द्यावा असं सांगितलं व इथं आमचा सत्कार केला. परंतु त्यानंतर परदेशी मॅडमनी याच्यावर कसल्याही प्रकारची अंमलबजावणी केली नाही आणि पहिला जो आदेश आहे त्याच्यामध्ये शासनाचा जो जी आर आहे इन कॅमेरा निवड, त्याचे जे नियम आहेत त्याच्यातला एकही नियमाचं त्यांनी पालन केलेलं नाही.
मसाजोगचे सरपंच संतोष_देशमुख_खून प्रकरण संपूर्ण राज्यभर गाजल्यानंतर बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आणि त्यांच्या जागी संभाजीनगर येथे पोलीस उप आयुक्त म्हणून कार्यरत असणारे I P S अधिकारी नवनीत काँवत यांची पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. नवनीत काँवत यांनी काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. आज रविवार असून देखील त्यांनी सकाळीच कार्यालयात येऊन जिल्ह्यातील सर्व ठाणे प्रमुखांची व अन्य वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना नवनीत काँवत म्हणाले की राज्य शासनाने माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली आहे. बीड जिल्ह्यातील सध्या जे काही वातावरण आहे त्याला व्यवस्थित हाताळणे, कायदा आणि सुव्यवस्था बरोबर करणे, नियमांची अंमलबजावणी करणे ही जबाबदारी आता माझ्यावर आहे. त्यामुळे रविवार किंवा शनिवार असा काही फरक पडत नाही. काल रात्री रुजू झालो, आज पहिला दिवस. ते पुढे म्हणाले की पोलीस लोकांसाठी आहेत हा विश्वास बीड जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांच्या मनात रुजवायचा आहे. बीडकरांसाठी माझे ऑफिस चोवीस तास उघडे असेल. तुम्ही कधीही मला भेटू शकता. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ते माझ्यासमोर मांडू शकता. या शब्दात नूतन पोलीस अधीक्षकांनी बीडकरांना विश्वास दिला. पाहुयात यावेळेला नूतन पोलीस अधीक्षक काँवत नेमकं काय म्हणाले ते.
कायदा सुव्यवस्था अबाधित राहील आणि सर्वजण गोई गुन्हा वागतील.
अ, शासनाने माझ्यावर खूप मोठी जबाबदारी सोपवली आहे आणि बीड अ, लोकांकडून भरपूर अपेक्षा आहे आता पोलीस डिपार्टमेंटची. तो बीड जिल्ह्याच्या लोकांना मी हेच आवाहन करतो की आता जो सध्या प्रॉब्लेम आपल्या अ, जिल्ह्यामध्ये आहे त्याला सॉल्व्ह करण्याचा मी शंभर टक्के प्रयास करणार आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटेल. तुमच्याकडून मला सहभाग पाहिजे, तुमच्याकडून मला सपोर्ट पाहिजे. जे जे काही इश्यू आपल्या जिल्ह्यामध्ये चालत आहे तुम्ही निसंकोच माझ्यापर्यंत सांगा. माझ्या ऑफिसला तुम्ही कधी येऊन मला भेटू शकता. तुमची अडीअडचणी तुमच्या एरियाची मला सांगू शकता आणि पोलीस प्रशासन तुमच्यासाठी आहे आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आमची सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करू.
त्या प्रकरणाच्या अनुषंगाने आता कुठल्या कुठल्या प्रा प्राथमिक तुम्ही गोष्टी हे करताय आणि त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी जाणार आहात का स्पॉट वरती त्या ठिकाणी?
आता मी कालच रात्रीच चार्ज घेतला होता. आता मी माझ्या वरिष्ठ ऑफिसर्सची मीटिंग बोलवलेली आहे. मसाजोग प्रकरणमध्ये सध्या तपास कुठपर्यंत गेलेला आहे, काय काय त्यांनी एव्हिडन्स गोळा केलेला आहे, ते सगळ्या सगळा अभ्यास करून आणि डेफिनेटली पूर्ण जिल्ह्याचा मी प्रत्येक पोलीस स्टेशन व्हिजिट करणार आणि मसाजोग माझी प्रायोरिटी राहणार. तपासमध्ये जे जे काय पेंडिंग आहे, आरोपी जे जे काय अटक होणे बाकी आहे त्यांना लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचा प्रयास करणार.
आणि आता बातमी भीषण अपघाताची. भरधाव एस टी बसने दुचाकीला जोराची धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात दुचाकीवरील पंचेचाळीस वर्षीय जिल्हा परिषद शिक्षकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात एवढा भीषण होता की या बसने दुचाकीसह शिक्षकाला जवळपास दोनशे फूट अंतर फरफटत नेले. ही घटना गेवराई शेवगाव रस्त्यावरील महार टाकळी येथे आज रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. फैयाज खान वय पंचेचाळीस वर्षे, राहणार महार टाकळी, तालुका गेवराई असे अपघातात मृत्यू झालेल्या शिक्षकाचे नाव असून ते गेवराई तालुक्यातील अर्धपिंपरी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवर कार्यरत होते. ते आपल्या गावालगत असलेल्या क्रिकेट मैदानावर रोज सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी जात असत. आज रविवारी क्रिकेट खेळून फैयाज खान हे सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घराकडे परत येत असताना समोरून भरधाव वेगाने आलेल्या माजलगाव पुणे या बसने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातानंतर बसने दुचाकीसह फैयाज खान यांना जवळपास दोनशे फूट अंतर फरफटत नेले असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातामध्ये फैयाज खान यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच चकलांबा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून शिक्षकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी चकलांबा प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवून देण्यात आला. दरम्यान शिक्षकाच्या या अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.